तर दोस्तानो आली बर का एकदाची चटणी करू बघा. नऊ वाजल्या बघा चटणी करून यायला उशीर झाला माहिती. आता ही पाटी अशीच ठेवायची बघा इथं आज्यात. सकाळच्याला उठलं का पॅकिंग करायची. काय करायचं,
उरक ताटकर भुका लागली तर पोटात कावळ वरडा लागली.
भुका लागली त्या वडापाव आणल्या बघा त्यात. आता
खावा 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 कचकून, ढिलं पडू नका.
बरं झालं.
ताई तुझ्यासाठी खास मी वडापाव आणलं. बेसन भाकरी केल्या त्या ताईनं बघा आमच्या. झुणका भाकरी केल्या, झुणका भाकरी. त्याला बसा लेकरांनो या खायला.
चला बाहेर घ्या, बाहेर घ्या, बाहेर घ्या पाटणारी.
बाहेर जायचं
हा काट्यावर घ्या,
बाहेर जाऊ.
बर
या लवकर.
आलो आलो. चला घ्या वडापाव घ्या बाहेर.
चला पोरांनो या, या पोरांनो.
चला रे चला.
हे भाग गा चला.
मनाला गार लागतंय की बाहेर.
कशाच गार लागतं या. आबा जेवला का आबा? आबो
चला बसा इथं.
आले आले
कालवा कर नका. हा
आले आले
जेवला का? ये की खा थोडा.
हो.
हा
वडा वडापाव
काय नको, लय फुगली मी.
वडापाव खा की.
आणलाय
काय नाही काय नाही अजिबात काय नाही, लय फुगलोय मी.
आला भाव खा रे. बर बर बाबा. हे पोरां बसा इकडे, इकडे बसा, इकडे असं, इकडे बसा साईडला असं.
हे पोरांनी खायला बापू मी बापू पडून बसलं बापू
सर बाय माग माग सर,
का बरं पडलाय बापू?
सर बाय माग.
ये वडापाव खायला.
अनुराध अनुराधा माझी बघा वडापाव घेऊन बसली बघा.
प्लेट आहे ठेवली अजून.
दिदा
बकळ आणले जरा
दहा आणले तर
दहा आणल्यात, कमीच आणले तिला का?
फुकट दिलं
फुकट देते वीर का बापाय घरची खीर आहे फुकट द्यायला. काय भाव लागा.
गावात आणलं तर येत येत
देव मामाच्यात ना.
हम्म ह्यात काय भात केलाय का?
भात चटणी भाजत भाजत कुकरलाच लावला होता आधी.
होय करता मस्त पैकी.
बापू ये कुठे बस ये
बेसन शिजतंय अजून.
अरे देवा, मग काय वाट बघत बसायचं काय मग?
तिला दूध ही काढून स्वयंपाक केला.
अजून अजून वडापाव खातो की.
मग काय करायचं? वडापाव प्लेट आणल्या नाही का?
पोरांना दी वडापाव खाऊ दी पोरासनी.
आणले किती आणले?
ती चटणी लावलेली देऊ नको त्यासनी, बिगर चटणीच दे.
एक अजून आणली नाही.
बापू ये बेटा, चटणी वडा पाव ये बापू
अरे संपल्या
दी दो दोघीला एखादी दिदीला आणि दोघी एखादी.
तात्या बापा बोलवती मग तू बापा मारते म्हणते.
आणि
बापू या,
बापू
झाला.
बापूराव या.
घेतला का?
ये ये इथं माझ्या.
अ बापूराव, बापू आला का? तीन माणूस तर बाहेर निघला पाहिजे.
एक दोन एक दोन तीन.
दिदी बसतो, दिदी बसतो पाहिजे इथं निघते बाहेर ती बघ. थांब सर, तीन माणूस तर बाहेर आला पाहिजे.
कालवा कालवा.
एक दोन
चली बापू, लय बी झाडापणा बरा न हो.
येत नाही ते.
तू तू एकाच खा.
लाजा
हा तुम्ही, हा तुझी तो गुल्ल्या तू सेपरेट खा. हा तुम्ही दोघी एक एक खावा सेपरेट.
थोडा काय अर्धा पावली सारखं
नसलं खायचं राव त्याला.
नको मग खायत नाही म्हणजे होय.
काढून दे.
त्यात घालायचं. कापून दिल्यात त्यांनी पाव.
पाणी पाजून झोप
कापून
आबा खा की एक एक खा गेला भाऊ माझला.
नाही म्हणजे लय झाले आता ते
माझा भावला का खा की माझा भाव, माझा जीव तुमच्यावर.
आज फिरून फिरून दमलो ते भुका लागली तर लय ओढले मी.
ते म्हणते ते काय आपला जीव त्यांच्यापाशी, त्यांचा जीव खेटरापाशी. हा आमच्या शब्दाला काय मान आहे का नाही?
माझा माझा चटणीच दे मला.
चटणी द्यायची. नको म्हणत ना घ्यायला तुम्ही.
कोण मी तर घे म्हणलं, खावा म्हणलं.
घेते का कशी करते आजारी आहे. मी म्हटलं घ्या आजारी काय आजारी न फिजारी.
मिरच्या दे.
हं, हो का तुमच्यासाठी खास भाऊजाईला मिरच्या तळल्या त्या.
आणि
काय वडापाव
ताट.
तुला राहू दे, दोन मागे ठेवलं.
दोस्तांनो या वडापाव खायला.
बेसन जरा पातळ झालं ग.
हम्म.
बेसन केलंय बघा पातळ.
तिखट टाकलं का जास्त?
होय होय.
काय ते चवीना बाय तोंडाला.
त्या ठेसा टाकाय बाई चांगलं होतंय.
काय म्हणला?
ठेसा टाकाय पिटल्यात मग रग्गेल झार बेत होतोय.
खावा काय बघ
एक खाईला भाव वडापाव.
नाही, लय झाले मग झाले.
नको आम्हाला.
का खावा दोन दोन चटणी येत.
बापू बी नग म्हणतोय. बळजबरी करून त्यांच्या मनानं काय खायचं ते खाऊ दे.
तुला देऊ का अजून एक?
घेते पण.
हम्म खाऊ दे आधी.
तुला तिखटाच देऊ का तुला?
त्यांना काय खायचं तेवढं खाऊ द्या, लोक बळजबरी करू नका.
पाणी दे मम्मी, पाणी.
ह्यात मिरच्या आलत्या. हं? पाणी घे बाया. जेवायच्या आधी लेकरासनी पाणी
टोटल बसला.
तोटरा बसला.
एक भरवते त्यातला. तर मित्रांनो लागली बघा जेवाय. ताटात नाही माझ्या काय.
ताटात काहीच नाही, नसती जेवायला लागली.
दादाला ताट करून घेतली, माझं मोकळंच आहे.
मला वाटलं त्या वडापावच्या नादात तुझा मेंदूच खराब झाला का,
अहो मी ह्याच वडापाव देते म्हणलं, त्यांनी मला बेसन द्यायचं कराय आणि मी जेवायला म्हणते ताटात काहीच नाही माझ्या. तर आता या बरं का जेवायला. आता घेतलंय बघा झुका, आता इथं भाकर, आता खायची दाबोड बेसन पिठलं भाकर, पिठलं भाकर खायला या.
गार लागायला लागली बरं आज.
झुका भाकर वादळाची खायला चांगली असते गरम गरम. हा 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 छान झालाय बघा झुमका.
तिखट झाला असेल.
तिखटच झणझणीत खायला चांगलं होतं.
जनधनी तर चांगलं. गुल्ल्याला पाणी द्यायला तांब्यात वत जरा.
हं त्यांना मोठं लय भरलेलं आवडत नाही, म्हणून द्यायला लागतंय थोडं थोडं.
दिदाच्या आवडीचा वडापाव आहे.
मोनाच्या काय
वडापाव <laughs>
बापूला काय आवडतं? ढेकळं.
सुकी भेळ
बापाव गेलाय ते,
ती तोंड झाकून बसते तिकडे बघा.
मला फळात मम्मी, मला फळातलं कलिंगड आवडतं.
बापाव गेलाय. कलिंगड कलिंगड छान आहे.
मला वडापाव.
केळी आणल्यावर सफरचंद आणल्यावर काय मला वाटतंय आपण ते खातो काय का, त्यांना आवडत नाही ती फळं दुसरी.
लेकरांना सगळंच आवडतं, पण जास्तीत जास्त पण जास्तीत जास्त कलिंगड आवडतं.
आव पण एक गोष्ट सांगते. अय कलिंगड फळात मोडतंय का?
ना जर
उन्हाळ्यात करीन चांगला, आता कशाचं आहे.
म्हणजे मी लय कलिंगड खाते.
हम्म पाण्याचा ढोस ती डोळ्याचं बघताय टॉर्च त्याचा.
गोडल्या कसा करतो बघ की. <laughs>
आता म्हणायच्या का त्याला पोट भरतंय बे कलिंगडाला का नुसता पाण्याचा ढोहाय म्हणायच्या.
पप्पाला पण कलिंगडच आवडतं.
होय. पप्पाला तुझ्या सगळंच आवडतंय. वडापाव घे की अगं, अगं घे.
खाते की बाया.
का प्रेस करायचं रे? खाऊ ना तर ना खाऊ, त्याला काय एवढं. तुझ्या तुझं बघतंय ना, आणून ठेवलंय, काहीच कळ ना का.
तुम्हाला काय फरक पडतोय का? माझ्या तोंडाने बोलती मी
मग मग घेईन घे सारखं म्हणा इथं
इथं म्हणजे
लय मय असली तर चार तिला.
चारील बी हो काय हो.
हम्म
हा ग ताई, त्यांना काय वाटतं या माझ्या शब्दाला मान देत नाही तू. हा हा बसतंय तेवढं घातलं पाहिजे त्याला.
चार कुच अजून.
काय माया म्हणते ती काय? हा वरची वरची माया उपासनीच ग बाया. मग त्याला म्हणते ती लोकांच्या लग्नात सुनाची माया. तुम्ही आणलं वडापाव मी चारल्यावर लय माया आहे म्हणते ती. मग
मग म्हणूनच की मग मी आणलं म्हणून तर तू चारा लागली, तुला म्हण शोभली ती. आता कसा घेतला हातात?
गोष्ट करला बघ
पहिलाच घेतला असता असा तर.
घेतला असतं म्हणजे ते एक वरच टेस्ट बघत होती अजून. तुम्हाला मला रडलवणीच वाटलं असं केलं वाटतं तिकट लागलं काय?
नाही.
अंकिता काय तुला?
आणि झोपली काही मांडी मनाच्या मनाची मांडी आपापच हलती या अशी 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 हलती. आणि झोपली बघा आम्ही चटणी करून येऊस तर.
मी झोपली.
होय
हम्म. मग त्या शेजारी झोपली ती, ती पाच खांद्याला मी ती झोप गेली.
होय लय भारी सिस्टीम आहे पाठ खाजवायची आहे का नाही ग?
हम्म. मी अशी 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 खांद्याला खांद्याला म्हणली.
खाल्लं का तिनं काय? होय ग?
नाही खाल्लं.
लोची भाकर खाल्ली कोकणते.
हम्म.
होय.
हम्म.
तर मित्रांनो झुमकं भाकर आहे, वडापाव बी आहे तर अजून संपलं नाही तर सगळेजण या खायला. आम्ही बी खातो आता. बाय.